नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarambh M P S C Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण गेल्या लेक्चरमध्ये पाहिले होते आपल्या देशातील अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश यांच्या सर्व ज्या संगीत, नृत्य यांच्याशी संबंधित आहेत ते आपण काल पाहिलेलं आहे. तर आपण आज अशाच एक महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालून हात घालत आहोत, तर तो आहे केंद्र शासनाने ज्या योजना जाहीर केल्या आहेत त्या आपण दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या त्या सर्व योजना आपण तारखेसहित आपण पाहणार आहोत. तर ते लक्ष देऊन ऐका आणि आपण नोट्स काढा. तर चला सुरुवात करूयात. तर दोन हजार चौदा पासून सुरू करणार आहोत आपण. तर प्रथम योजना घेऊ, त्यानंतर घोषणा आणि त्यांचे तारीख घेऊया. तर डिजिटल इंडिया कार्यक्रम घेतलेला आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चौदा. प्रधानमंत्री जनधन योजना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा. दीनदयाल उपाध्याय अंत्योदय योजना पंचवीस डिसेंबर सप्टेंबर दोन हजार चौदा. त्यानंतर स्वच्छ भारत मिशन दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा. सांसद आदर्श ग्राम योजना अकरा ऑक्टोबर दोन हजार चौदा. श्रम श्रमेव जयते ही योजना आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार चौदा. त्यानंतर फास्टॅग आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा. जीवन प्रमाण आहे ते पेन्शन पेन्शनसाठी योजना संबंधित आहे जीवन प्रमाण म्हणून, ते दहा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी. त्यानंतर मिशन इंद्रधनुष्य म्हणजेच जे टीकाकरण असते, लसीकरण, ते मिशन इंद्रधनुष्य पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा. नीती आयोग एक जानेवारी दोन हजार पंधरा. हृदय म्हणजेच समृद्ध सांस्कृतिक संरक्षण व कायाकल्प याच्याशी संबंधित आहे ती एकवीस जानेवारी दोन हजार पंधराला सुरू झाले. तर बेटी बचाव बेटी पढाव बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरुवात. त्यानंतर सुकन्या समृद्धी योजना ही आहे बावीस जानेवारी दोन हजार पंधरा. बावीस जानेवारीला दोन योजना सुरू केलेल्या आहेत, बेटी बचाव बेटी पढाव बावीस जानेवारी दोन हजार पंधरा. त्यानंतर सुकन्या समृद्धी योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधरा. मृदा स्वास्थ्य कार्ड आहे ती आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे ती वीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा. त्यानंतर सागरमाला परियोजना आहे ती आहे पंचवीस मार्च दोन हजार पंधरा. मुद्रा बँक योजना आहे ती आठ एप्रिल दोन हजार पंधरा. मुद्रा बँक योजना आठ एप्रिल दोन हजार पंधरा. त्यानंतर जन जननी सुरक्षा आहे, जननी सुरक्षा योजना आहे बारा एप्रिल दोन हजार पंधरा. त्यानंतर उजाला योजना आहे एक मे दोन हजार पंधरा. त्यानंतर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे नऊ मे दोन हजार पंधरा. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे नऊ मे दोन हजार पंधरा. त्यानंतर अटल पेन्शन योजना आहे नऊ मे दोन हजार पंधरा. नऊ मेला तीन योजना साजऱ्या जाहीर केलेल्या आहेत, तर लक्षात ठेवा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, त्यानंतर अटल पेन्शन योजना या नऊ मे दोन हजार पंधराला तीन योजना सुरू झाल्या. त्यानंतर उस्ताद म्हणून आहे, अल्पसंख्याकांसाठी योजना आहे ती चौदा मे दोन हजार पंधरा रोजी. कायाकल्प जनस्वास्थ्यासाठी केलेली आहे चौदा मे दोन हजार पंधरा. त्यानंतर कायाकल्प पंधरा मे दोन हजार पंधरा. त्यानंतर डी डी किसान चॅनल आहे सोळा मे दोन हजार पंधरा रोजी. हाऊसिंग फॉर ऑल स्कीम म्हणून आहे पंचवीस जून दोन हजार पंधरा रोजी. त्यानंतर Atal Mission for Revolution and Urban Transformation म्हणजेच अमृत, हे लक्षात ठेवा, Atal Mission for Revolution and Urban ट्रान्समे transformation अमृत योजना झालेली आहे पंचवीस जून दोन हजार पंधरा. पंचवीस जून दोन हजार पंधराला दोन योजना सुरू झाल्या, हाऊसिंग फॉर ऑल स्कीम आणि अमृत योजना पंचवीस जून दोन हजार पंधरा, लक्षात ठेवा. त्यानंतर स्मार्ट सिटी परियोजना, स्मार्ट सिटी कधी पं पंचवीस जून दोन हजार पंधरा. त्यानंतर डिजिटल इंडिया पंचवीस जून दोन हजार सॉरी डिजिटल इंडिया सुरू झाले एक जुलै दोन हजार पंधरा. लक्षात ठेवा, एक जुलै दोन हजार पंधरा डिजिटल इंडियाची ही योजना सुरू झाली. त्यानंतर <clears throat> इंद्रधनुष्य सार्वजनिक बँकांची सदृढता यासाठी त्रिसूत्रीय मिशन त्यांनी सात सूत्रीय मिशन सुरू केले होते ते ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये. त्यानंतर स्वर्ण मौद्रिकीकरण योजना ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंधरा. स्वर्ण बॉन्ड योजना पाच नोव्हेंबर दोन हजार पंधरा. स्वर्ण बुलियन योजना पाच नोव्हेंबर दोन हजार पंधरा. तर उदय उज्ज्वल डिस्कम योजना आहे ते दोन हजार पंधराला सुरू झाली. त्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे ती आहे <clears throat> तेरा जानेवारी दोन हजार सोळा. स्टार्टअप इंडिया सोळा जानेवारी दोन हजार सोळा. Shyamaprasad Mukherjee National Rurban Mission एकवीस फेब्रुवारी दोन हजार सोळा. सेतू भारतम योजना आहे ती चार मार्च दोन हजार सोळा. स्टँडअप इंडिया आहे पाच एप्रिल दोन हजार सोळा. ग्रामोदय से भारत उदय, ग्रामोदयापासून भारत उदय ही योजना आहे चौदा ते चोवीस एप्रिल दोन हजार सोळा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना एक मे दोन हजार सोळा. नमामि गंगे सात जुलै दोन हजार सोळा.
प्रधानमंत्री ग्रामीण डिजिटल साक्षरता योजना आठ फेब्रुवारी दोन हजार सतरा. उडान योजना सत्तावीस एप्रिल दोन हजार सतरा. संपदा कृषी संप्रदाय उद्योग उद्योगावर केंद्रित आहे. संपदा म्हणून कृषीशी संबंधित असणारी ही योजना आहे, लक्षात ठेवा. संपदा ती तीन मे दोन हजार सतरा रोजी सुरू झाली. त्यानंतर प्रधानमंत्री वन वय वंदना योजना चार मे दोन हजार सतरा. मातृत्व लाभ कार्यक्रम सतरा मे दोन हजार सतरा. तर मातृत्व लाभ कार्यक्रम सतरा मे दोन हजार सतरा, लक्षात ठेवा, सतरा तारीख आहे आणि दोन हजार सतरा वर्ष. त्यानंतर जिज्ञासा सहा जुलै दोन हजार सतरा. शादी शगुन योजना आठ ऑगस्ट दोन हजार सतरा. स्वस्थ बच्चे स्वस्थ भारत ही योजना बावीस ऑगस्ट दोन हजार सतरा. सौभाग्य योजना ही कशासाठी आहे तर हर घर बिजली एक मागे योजना आली होती, लक्षात ठेवा, तर त्याच्याशी संबंधित आहे सौभाग्य योजना, म्हणजेच लाईट, आपल्या लाईटसाठी संबंधित आहे, पंचवीस डिसेंबर दोन हजार सतरा. त्यानंतर गरिबी भारत छोडो योजना, गरिबी भारत छोडो अभियान जे आहे ते अकरा ऑक्टोबर दोन हजार सतरा. संपूर्ण विमा ग्राम योजना तेरा ऑक्टोबर दोन हजार सतरा. त्यानंतर भारतमाला परियोजना आहे ती चोवीस ऑक्टोबर दोन हजार सतरा. एक ध धरोहर गोद लो योजना, एक धरोहर गोद लो ही योजना आहे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सतरा. राष्ट्रीय कृषी विकास योजना, त्याला रफ्तार असं म्हण शॉर्टमध्ये म्हणले जाते. राष्ट्रीय कृषी योजना ती आहे एक नोव्हेंबर दोन हजार सतरा. दीनदयाल स्पर्श योजना तीन नोव्हेंबर दोन हजार सतरा. दीनदयाल स्पर्श योजना तीन नोव्हेंबर दोन हजार सतरा. त्यानंतर भारतनेट चरण दुसरा योजना आहे, तर भाग दुसरा, भारतनेट भाग दुसरा ची योजना सुरू केली त्यांनी तेवीस नोव्हेंबर दोन हजार सतरा. सुरक्षित शहर योजना म्हणून सुरू केली योजना बावीस नोव्हेंबर दोन हजार सतरा. त्यानंतर समग्र शिक्षा अभियान ते सुरू झाले एक एप्रिल दोन हजार अठरा. वनधन योजना, अगोदर पाहिले आपण जनधन, तर आपण कन्फ्युज न होता ही वनधन आहे. वनधन योजना चौदा एप्रिल दोन हजार अठरा रोजी सुरू. त्यानंतर सेवा भोज योजना म्हणून सुरू केली एक जून दोन हजार अठरा. P M Asha, P M Asha काय आहे तर बारा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी सुरू केले. त्यानंतर आयुष्यमान भारत जन आरोग्य सेवा ही ही योजना पंचवीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी सुरू केली, अठरा रोजी सुरू केली. त्यानंतर सुरक्षित मातृत्व आश्वासन योजना आहे, तिला सुमन या नावाने देखील ओळखल्या जाते. सुमनची सुमन योजना दहा ऑक्टोबर दोन हजार अठरा. पी एम किसान योजना एक डिसेंबर दोन हजार अठरा. त्यानंतर पी एम श्रमयोगी पान पानधन योजना आहे एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. त्यानंतर पी एम कुसुम योजना आहे. पी एम कुसुम योजना आठ मार्च दोन हजार एकोणीस. त्यानंतर पी एम किसान पानधन योजना आपण तीस मे दोन हजार एकोणीस. त्यानंतर अगोदरची आपण श्रमयोगी पानधन योजना पाहिली, कन्फ्युज कन्फ्युजन होत येऊ नका. पी एम श्रमयोगी पानधन योजना एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस आणि पी एम किसान पानधन योजना तीस मे दोन हजार एकोणीस. कन्फ्युजन होऊ देऊ नका, व्यवस्थित वाचा. त्यानंतर पी एम कर्मयोगी मानधन योजना आहे बारा डिसेंबर बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस एकोणीस रांचीमध्ये त्याचा शुभारंभ झाला होता. तर त्याची घोषणा झाली होती तीस मे दोन हजार एकोणीस. तर सुमन सुरक्षित मातृत्व आश्वासन योजना ही दहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस. अटल भूजल योजना ती पंचवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी घोषणा. त्यानंतर सगर मित्र सागर मित्र योजना एक फेब्रुवारी दोन हजार वीस. ग्राम भांडारगार योजना एक फेब्रुवारी दोन हजार वीस. धान्यलक्ष्मी योजना एक फेब्रुवारी दोन हजार वीस. किसान रेल योजना एक फेब्रुवारी दोन हजार वीस. त्यानंतर कृषी उडान योजना एक फेब्रुवारी दोन हजार वीस. त्यानंतर विवाद से विश्वास तक योजना एक फेब्रुवारी दोन हजार वीस. त्यानंतर टी बी हरेगा देश जीतेगा ही योजना आली होती, टी बी हरेगा देश जीतेगा, तर एक फेब्रुवारी दोन हजार वीस. त्यानंतर प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना सव्वीस मार्च दोन हजार वीस. त्यानंतर आत्मनिर्भर भारत अभियान सुरू झालं ते बारा मे दोन हजार वीस. तर <clears throat> goal going on going on line as leaders म्हणून एक योजना आली होती, तिचं शॉर्ट होतं गोल. तर ते आदिवासीचे युवक असतात त्यांना सशक्त बनवण्यासाठी ही योजना होती. पंधरा मे दोन हजार वीस रोजी याची घोषणा केली. त्यानंतर प्रधानमंत्री आत्मनिर्भर स्वस्थ भारत योजना एक फेब्रुवारी दोन हजार एकवीस. त्यानंतर P M cares cares for children योजना होती कोविडमध्ये मुलांची सहायता करण्यासाठी एकोणतीस मे दोन हजार एकवीस. त्यानंतर पी एम गतिशक गतिशक्ती योजना म्हणून आली ती तेवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस, घोषणा त्याची पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस झाली एकवीसला झाली. तर स्माईल मुस्कान योजना ट्रान्सजन ट्रान्सजेंडर असतात त्यांच्यासाठी आणि भिकारीसाठी भिकारीसाठी या दोघांसाठी स्माईल ही योजना आणलेली आहे ती बारा फेब्रुवारी दोन हजार बावीस. तर भिकाऱ्यांसाठी आणि ट्रान्सजेंडरसाठी मुस्कान ही योजना आणली बारा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी. तर D D N T seed योजना आणली ती सोळा फेब्रुवारी दोन हजार बा बावीस रोजी. तर ते कशासाठी?
तर आपण पुढे पाहूयात आपण प्रधानमंत्री सूर्योदय योजना. प्रधानमंत्री सूर्योदय योजना आली बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर सम आपण समृद्धी सुकन्या समृद्धी योजना आपण यामध्ये पाहिली होती. तर आणि बेटी बचाव बेटी पढाव हा एक कार्यक्रम त्याचाच एक भाग होता. त्यामध्ये दहा वर्षाच्या कम अस कमी असणाऱ्या मुली ज्या असतात त्यांच्या नाव खात्यामध्ये त्यांचं जमा खात्यामध्ये राशी एक एक हजार रुपये अधिकतम दीड लाख रुपये जमा करण्याची अनुमती देण्यात आली. त्यावर नऊ पॉईंट एक टक्के वार्षिक व्याज देणार असं त्यांनी त्या योजनेचं मुख्य उद्दिष्ट होतं. अशा प्रकारे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या महत्त्वाच्या ज्या योजना होत्या त्यामध्ये आपण त्यांची घोषणा आणि योजना हे आपण एका व्हिडिओमध्ये एका लेक्चरमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो शॉर्टमध्ये. तर त्यानंतर आपण आता चालू दोन हजार पंचवीसच्या ज्या योजना आहेत त्या आपण चालू घडामोडीमध्ये घेतच आहोत आणि त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या आपल्या देशातील दोन हजार चौदा पासूनच्या योजना होत्या. तर मित्रांनो अशाच प्रकारे आपण पुढे एखादे एक लेक्चर आपण महत्त्वाचा असंच घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आपण आपला Aarambh M P S C career अकादमीला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.